आपलं कुटुंब निरोगी राहावं यासाठी घरातील महिला न थकता काम करते, प्रत्येकाची काळजी सुद्धा घेते, पण स्वतःच्या आरोग्याची तुम्ही सुद्धा घेत नसाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आम्ही तुम्हाला महिलांसाठी असे superfood सांगणार आहोत जे तुम्ही रोज खायला हवे. दही. महिलांच्या ताटात दही हे असायलाच हवं. यामुळे पचनक्रिया तर सुधारतेच, पण कॅल्शियमची कमतरताही दूर होते. कॅल्शियमयुक्त दही रोज खाल्ल्याने तुमची हाडे मजबूत होण्यासही मदत होते. आंबटवर्गीय फळे, किवी, लिंबू, संत्री, मोसंबीचं सेवन तुम्ही करायला हवं. यात व्हिटॅमिन सीचं प्रमाण अधिक असतं, ज्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते, तसेच कोलेस्ट्रॉलची पातळी सुधारण्यासही मदत होते. अक्रोड. अक्रोड हे महिलांसाठी एक शक्तिशाली नट आहे. हे खाल्ल्याने झोप येण्यास मदत होते. सर्वात महत्त्वाचं तर menopause नंतर ऑस्टिओपोरोसिस झाल्यास महिलांनी आहारात अक्रोडचा समावेश करायलाच हवा. हिरव्या भाज्या, ब्रोकोली, बीन्स, पालक, मेथी अशा हिरव्या भाज्या महिलांनी खायलाच हव्यात. हे लोह आणि फोलेटचा उत्तम स्रोत मानल्या जातात. यामुळे ॲनिमियासारख्या आजारांपासून शरीराचा बचाव होतो. berries. महिलांनी बेरींचा समावेश नक्कीच आहारात करायला हवा, कारण यात अँथोसायनिन आणि व्हिटॅमिन सी सारख्या शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. याच्या सेवनाने तुमची त्वचा सुरकुत्याविरहित राहते आणि तुम्ही तरुण दिसता. फॅटी मासे. महिलांसाठी फॅटी मासे superfood आहे. विशेषतः रजोनिवृत्तीकडे वाटचाल करणाऱ्या महिलांनी ओमेगा-3 फॅटी ॲसिड असलेले फॅटी फिश खायलाच हवेत. यामुळे हार्मोन संतुलित करण्यास मदत होते, तसेच मानसिक आरोग्यही सुधारलं जातं. तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या आम्हाला नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.